जय शिवराय मित्रांनो. नांदेड तसेच सांगली, कोल्हापूर, हुबळी या भागांमध्ये आज ढगाळलेली परिस्थिती आहे. गरमीच्या अतिलेवलमुळे वातावरण इथे सक्रिय होऊ शकतं. वातावरणाचा जो प्रभाव आहे, वातावरणाची जी क्षमता आहे, पाऊस पाडण्यासाठी भोकरची दक्षिणेकडील बाजू, पश्चिमेकडील बाजू आणि पूर्वेकडील बाजूस वातावरण हे आजही सक्रिय होणार आहे. कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर कोल्हापूरच्या काही दक्षिणेकडील बाजूस बेळगाव, सांगली दक्षिण बाजूस काही ठिकाणी पाऊस असेल. नांदेडच्या बहुतांश भागात म्हणजे भोकर वगैरे परिसरामध्ये वातावरणासाठी पोषक परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथे विजांच्या कडकडाटामध्ये काही गावांना पाऊस होऊ शकतो. भोकरकडील साईड आपण म्हणूयात, कारण की इकडल्या साईडला वातावरणाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच पुणे आणि सातारा किरकोळ ढगाळ वातावरण आहे, पण बेळगाव, कोल्हापूर या भागामध्ये ढगांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. याही भागामध्ये वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. आणि या वातावरणासारखंच पुढील काळामध्ये सुद्धा आठ, नऊ, दहा, अकरा वाज अकरा तारखेला वातावरण हे पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. त्यामुळे ह्या वातावरणाचे प्रभाव जे आहेत ते महाराष्ट्रावरती येणाऱ्या काळामध्ये पडणार आहेत. त्यामुळे सध्या आपण करत असलेले कामं आवर्जून करा. पुढील काळातल्या वातावरणाचा देखील आपण अचूक अंदाज या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, ही परिस्थिती गरमीमुळे, वातावरणातल्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे, तसेच बंगालच्या उपसागरामध्ये जसे की आपण मॅपमध्ये पाहतोय, या डिसिजनमुळे हे डिसिजन जे आहे, हे जे बनलेलं सायक्लॉनिक सर्कल हे महाराष्ट्राच्या दिशेने येताना जरी दिसत असलं तर पश्चिम बंगालकडे याची पूर्ण ओढ आहे. तेलंगणामध्ये आणि तमिळनाडूत तसेच दक्षिण भारतावर याचा सातत्याने पाऊस होणार आहे. ओडिशा, विशाखापट्टणम या भागातही आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस पावसाचे प्रभाव राहतील. त्यामुळे या वातावरणाचा जो प्रभाव आहे छत्तीसगडपर्यंत मजल मारणार आहे. पुढील काळामध्ये आठ, नऊ, अकरा या तारखेदरम्यान जो वातावरण सक्रिय होणार आहे, हे वातावरण पूर्व विदर्भासाठी पोषक राहू शकतं. यामध्ये काही बदल झाल्यास नक्की तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं जाईल. जय शिव.